भाविकांनो, तुम्हाला माहिती आहे का, आजपर्यंत तुमच्या परिवाराचं, तुमच्या कुळाचं, इथून मागं तुमच्या संपूर्ण कुळाचं, तुमच्या पूर्वजांचं रक्षण कोणी केलंय? त्यांना संपूर्ण संकटातून कोणी बाहेर काढलं? तुमच्या संपूर्ण कुळाचं भाग्य कोणी बदललंय? पूर्वीपासून ते आजपर्यंत तुमच्या कुळाचं, तुमच्या परिवाराचं रक्षण नेमकं कोण करतंय? कुठला देव आहे ज्यांनी तुमच्या पूर्वीपासून, तुमच्या कुळापासून तुमच्या संपूर्ण कुळाचं आणि तुमच्या परिवाराचं रक्षण केलेलं आहे? ते म्हणजे आपले कुलदैवत. भाविकांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओमधून कुलदैवत म्हणजे काय, आपलं कुलदैवत कसं ओळखायचं आणि प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक कुटुंबाचं कुलदैवत वेगळं नेमकं का असतं आणि या संपूर्ण लहान लहान प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार भाविकांनो, मी तुमचा लाडका युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवर. भाविकांनो, आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत की जो विषय, जो व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीनं पाहिला पाहिजे, कारण हा विषय प्रत्येकाच्या कुळाशी, प्रत्येकाच्या कुटुंबाशी जोडलेला आहे. तो म्हणजे आपलं कुलदैवत म्हणजे नेमकं काय? कारण पूर्वीपासून आपण आपल्या कुलदैवताची पूजा करत आहोत. भाविकांनो, फक्त आपल्याला आपले आई वडील, आपले पूर्वज सांगतात की आपलं कुलदैवत खंडोबा आहे, आपलं कुलदैवत तुळजा भवानी आई आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं म्हणूनच आपण त्या ठिकाणी आपल्या कुलदैवताचं पूजन करत असतो. भाविकांनो, नेमकं कुलदैवत म्हणजे काय? कुलदैवत ही नेमकी कुठली देवता आहे? या कुलदैवताचा नेमका इतिहास काय आहे? या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भाविकांनो, कुलदैवत हा शब्द जरी लहान असला तरी यात खूप मोठा इतिहास दडलेला आहे. भाविकांनो, प्रथमतः आपण या कुलदैवत या शब्दाचा अर्थ पाहू. शब्दशः हा अर्थ म्हणजे कुळ. कुळ म्हणजे आपला वंश, आपली पिढी. दैवत, दैवत म्हणजे भगवान परमात्मा, शक्ती, रक्षण करता. भाविकांनो, आपल्या मराठी भाषेची गंमत अशी आहे की प्रत्येक ठिकाणी शब्द गेल्यानंतर त्याचा अर्थ बदलतो. त्याचप्रमाणे कुलदैवत या शब्दाचा अर्थ रक्षण करता अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. कारण भाविकांनो, पूर्वीपासून जर या शब्दाचा अर्थ पाहायचा झाला तर कुलदैवत म्हणजे आपल्या पिढीचं, आपल्या कुळाचं, आपल्या परिवाराची रक्षण करणारी देवता म्हणजे कुलदैवत. भाविकांनो, आपल्या पिढीतील, आपल्या कुळातील, आपल्या पूर्वजांची म्हणजे आपल्या पितरांची ज्या दैवतेवर भक्ती होती, ज्या दैवतेवर श्रद्धा होती ते म्हणजे कुलदैवत. पूर्वीपासून ज्या दैवतानं, ज्या देवानं आपल्या कुळाचं, आपल्या परिवाराचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण केलेलं आहे त्याच देवाची भक्ती आपल्या पितरांनी आणि आपल्या पूर्वजांनी केलेली आहे. पिढ्यान पिढ्या आपल्या पूर्वजांनी, आपल्या पितरांनी ज्यांची सेवा केलेली आहे, पिढ्यान पिढ्या ज्या दैवतानं आपल्या कुळाचं रक्षण केलेलं आहे आणि त्याच कुलदैवताचं नाव पिढ्यान पिढ्या आपल्या पुढील पिढीतील लोक त्या ठिकाणी सेवा करू लागले. भाविकांनो, काहींच्या मनामध्ये असा देखील प्रश्न असतो की प्रत्येकाचं कुलदैवत वेगवेगळं का असतं? कारण काही लोकांचं कुलदैवत तुळजाभवानी माता, तर काहींचं कुलदैवत ज्योतिबा, तर काहींचं कुलदैवत खंडोबा, काहींचं कुलदैवत रेणुका माता. अशा प्रकारची वेगवेगळी कुलदैवत प्रत्येक कुळाचे आणि प्रत्येक कुटुंबाचे वेगवेगळे आहेत. मग प्रत्येक कुटुंबामध्ये हे असं वेगवेगळं कुलदैवत नेमकं का? कारण प्रत्येकाचे पूर्वज हे वेगवेगळ्या भागामध्ये राहत असल्यानं त्या ठिकाणी त्यांच्या आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या प्रत्येकानं आपल्या कुटुंबावर ज्या देवतानं त्यांचं रक्षण केलेलं आहे, प्रत्येकाच्या कुळातील पूर्वजांनी ज्या वंशावळीनं आपल्या देवाची शक्ती अनुभवलेली आहे, त्या देवाची कृपा त्या पूर्वजांवर झालेली आहे. त्यामुळं प्रत्येकांचं कुलदैवत हे वेगवेगळं आहे. आणि इतिहासानुसार जर पाहायचं झालं तर इतिहास आपल्याला अशा प्रकारे सांगतो, वैदिक काळात प्रत्येकानं आपल्या कुटुंबाचं, आपल्या पूर्वजांचं रक्षण करणारं देवत्व निवडलं. आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार पूर्वीपासूनच प्रत्येकानं आपल्या निवडलेल्या, आपल्यावर कृपा असलेल्या देवाची त्या ठिकाणी भक्ती केली आणि पिढ्यान पिढ्या त्याच देवानं त्यांच्या कुटुंबाचं रक्षण केलं. आणि पिढ्यान पिढ्या प्रत्येकाचा वंश वाढत गेला आणि पिढ्यान पिढ्या प्रत्येक वंशातील त्या व्यक्तीनं पिढ्यान पिढ्या त्या आपल्या देवाची, आपल्या कुलदैवताची पूजा करत गेले. आणि पूर्वीच्या काळी कुलदैवत ही फक्त शक्ती आणि कृपा करणारी देवता नाही, तर रक्षण करणारी, आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवता होती. आणि पूर्वीपासूनच त्या ठिकाणी ज्या देवतांना आपलं रक्षण केलेलं आहे, ज्या देवताची आपली पूर्वज त्या ठिकाणी पूजा करत होते, तेव्हापासूनच लग्न झाल्यानंतर, एखादं शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडल्यानंतर त्या ठिकाणी तो प्रसाद घेऊन, नैवेद्य घेऊन, नवे दर्शनाला, त्या कुलदैवताच्या भेटीला, कुलदैवताची भक्ती करण्याकरता पूर्वीपासूनच आपले पूर्वज जात आहेत. आणि आता देखील त्याच प्रथा आणि आता देखील त्यानुसारच आताचे भाविक देखील आपल्या कुलदैवताची पूजा करतात. आणि भाविकांनो, खरं पाहायचं झालं तर आजकाल काही लोकांची शहरामध्ये राहणाऱ्या, आपलं गाव सोडून बाहेर राहणाऱ्या व्यक्तींची आपल्या कुलदैवताचं दर्शन होत नाही, आपल्या कुलदैवताची भक्ती करता येत नाही आणि कुठंतरी त्यांची श्रद्धा आज कमी झालेली हे आपल्याला पाहायला मिळतं. भाविकांनो, अशा प्रकारे करू नका, कारण पूर्वजांपासूनच आपल्या कुलदैवताची भक्ती करत आलेले आहेत. त्या कुलदैवतांना आपल्या कुटुंबाचं रक्षण केलेलं आहे, त्यामुळे त्या कुटुंबाची भक्ती करा, सेवा करा, ते कुलदैवत तुमच्यावर नक्की कृपा करेल. कारण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार आपल्या कुळासाठी, आपल्या कुटुंबासाठी सर्वात लवकर कृपा पात्र होणार आणि आपल्यावर कृपा करणारी देवता म्हणजे आपलं ग्रामदैवत, कुलदैवत. त्यामुळे त्या कुलदैवताची पूजा करणं हे प्रत्येक कुटुंबासाठी आणि प्रत्येक कुळासाठी बंधनकारक आहे. त्यांच्या घरात, ज्यांच्या कुटुंबात कुलदैवताची पूजा केली जाते त्यांच्या घरातील संकट हे दारापाशी, उंबऱ्यापाशीच थांबतात.
त्यामुळं प्रत्येक भाविकांनी आपल्या पूर्वजांपासून पूजा करत असलेल्या कुलदैवताचं पूजन नक्की करायचे, त्यांच्यावर श्रद्धा नक्की ठेवायची. आणि ज्यांनी आपला व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी प्रत्येकानं आपलं कुलदैवत काय आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे. आणि याच्या अगोदर तुम्हाला ही माहिती माहीत होती का हे देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे. तर भेटूयात अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या संपूर्ण सबस्क्राईबला नमस्कार. आणि प्रत्येक वेळेस अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर जर तुमच्यापर्यंत यावेत असं वाटत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या साईडला जे घंटीचं आयकॉन आहे त्या घंटीवर प्रेस करायचे आणि नोटिफिकेशन ऑन करायचे, जेणेकरून सर्वात अगोदर या व्हिडिओच्या लिंक तुमच्यापर्यंत येतील.